लग्नाला पाहुणा म्हणून आला आणि तेथील मंगल कार्यालयात जाऊन सोन्याच्या दागिन्यावर डल्ला मारला. लग्नाला पाहुणा म्हणून हजेरी लावत तेथील मंगल कार्यालयात सोन्याच्या दागिन्याची चोरी करणारा आरोपी बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील, वय वर्ष 28, राहणार आदमापूर, तालुका भुदरगड याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्याच्याकडून 3,78,470 रुपये किमतीचे 42 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. सध्या लग्नाचा हंगाम सुरू असल्याने कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या चोरीच्या गुन्ह्यासह मंगल कार्यालयात ही चोरीचे गुन्हे होत असल्याने पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्याकडे तपास करण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून कोल्हापूर जिल्ह्यात गुन्हे घडलेल्या ठिकाणी जाऊन त्यांच्या गुन्हा करण्याची पद्धत, त्यांची ठिकाणं तांत्रिकदृष्ट्या तपास करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने तपास चालू केला. पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, अमित सर्जे आणि राम कोळी यांना माहिती मिळाली की लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेला चोरीचा गुन्हा हा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी बाळासो उर्फ अजित प्रकाश पाटील यांनी केला असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने आदमापूर येथे जाऊन बाळासो उर्फ अजित पाटील याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यासह कळंबा येथील जय पॅलेस व करवीर तालुक्यातील हनबरवाडी येथे असलेल्या सृष्टी फार्म हाऊस या मंगल कार्यालयात चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीकडे सखोल तपास करून त्याच्याकडे 3,78,470 रुपये किमतीचे 42 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. याच्यावर लक्ष्मीपुरी, करवीर आणि इस्पुर्ली पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल होते, ते उघडकीस आणले. या आरोपीवर घरफोडी, जबरी चोरीचे 21 गुन्हे कोल्हापूर व पुणे येथे दाखल असून आरोपी अजित पाटील याला पुढील तपासासाठी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस सुरेश पाटील, रुपेश माने, अमित सर्जे, राम कोळी, अनिकेत मोरे, हंबीरराव अतिग्रे, समीर कांबळे, राजू कांबळे, प्रवीण पाटील आणि विनोद कांबळे यांनी केलेली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, कोल्हापूर.